नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव कल्याणी सोमनाथ मोरे. मी जिज्ञासूंपैकी केलेला 1.5 कोटी जिज्ञासूंपैकी केलेला MSCIT हा कोर्स अस्तगाव येथील सर्वांचे आवडते गायकवाड क्लासेस येथे केला आहे. तर हा MSCIT हा कोर्स मी दहावीनंतर बोर्ड एक्झामनंतर जॉईन केला व त्याची लास्ट एक्झाम जुलै महिन्यात झाली. MSCIT हा कोर्स करत असताना मला कम्प्युटरबद्दलची विविध माहिती मिळाली. त्यामध्ये software, hardware, input devices, output devices याबद्दल विविध माहिती मिळाली. तसेच इरा म्हणजेच ई लर्निंग रिव्होल्युशन हे करत असताना मला त्यातील विविध डिजिटल स्किल शिकायला मिळाल्या. त्यातील स्टडी स्किल्स, टायपिंग स्किल्स, टायपिंगबद्दलच्या विविध टिप्स मला खूप आवडल्या. त्यामध्येच टायपिंग करत असताना कोणत्या कीसाठी कोणते फिंगर यूज करावे याबद्दलही खूप काही शिकायला मिळाले. धन्यवाद.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. MSCIT करून करू समृद्धीची सुरुवात.